संजय घोडावत यांचा वाढदिवस उत्साहात साजरा, मान्यवरांना SGU icon प्रदान. उद्योगपती संजय घोडावत यांचा 60वा वाढदिवस घोडावत विद्यापीठात उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी मराठी अभिनेते मकरंद अनासपुरे, क्रीडापटू स्वप्नील कुसाळे, ENT surgeon doctor Ashok Purohit, शिक्षणतज्ज्ञ डॉक्टर अनिल पाटील व महाबळ ग्रुप ऑफ इंडस्ट्रीज यांना SGU icon प्रदान करण्यात आला. या प्रसंगी बॉलिवूड अभिनेता अंशुमन खुराना उपस्थित होते. तसेच संजय घोडावत यांच्या पत्नी नीता घोडावत, श्रेणी घोडावत, सलोनी घोडावत, श्रेया घोडावत, विजयचंदजी, जयचंदजी, राजेशजी व राकेशजी घोडावत आणि कुटुंबीय उपस्थित होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीला घोडावत विद्यापीठच्या उमंग या वार्षिक स्नेहसंमेलन कार्यक्रमाचं उद्घाटन करण्यात आलं. त्यानंतर संजय घोडावत ग्लोबल एज्युकेशन कार्यक्रमाचे उद्घाटन प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत झालं. यावेळी MD श्रेणिक घोडावत यांनी संजय घोडावत ग्रुपच्या उद्योगाची माहिती देऊन 2030 व्हिजन आणि मिशन बद्दलच्या भविष्यकालीन योजना सांगितल्या. आयुष्यमान खुरानाने संजय घोडावत यांनी उद्योग क्षेत्रात आणि शिक्षण क्षेत्रात केलेल्या प्रगतीचे व योगदानाचे कौतुक केलं. विद्यार्थ्यांना त्यांच्या भविष्याबद्दल शुभेच्छा दिल्या. यावेळी संजय घोडावत यांच्या कर्तृत्वावर आधारित संजय आवटे यांनी संपादित केलेल्या माझा अभिमान या पुस्तकाचं प्रकाशन करण्यात आलं. SGU icon पुरस्काराचे वाचन डॉक्टर विराट गिरी यांनी केलं. सूत्रसंचालन सोहन तिवडे तर प्राध्यापक डिसोजा यांनी आभार मानले. या प्रसंगी विश्वस्त विनायक भोसले, कुलगुरू प्राध्यापक डॉक्टर उद्धव भोसले, कुलसचिव डॉक्टर विवेक कायंदे तसेच सामाजिक, राजकीय, आर्थिक व उद्योग क्षेत्रातील मान्यवर, विद्यार्थी, प्राध्यापक, कर्मचारी उपस्थित होते.